चंदननगर टाटा गार्डन चौक पहाटे साडेपाचच्या वेळेस भरधाव वेगात P M P N L bus क्रमांक एम एच बारा आर एन साठ एकोणसाठ खराडीगाव दुचाकीला टक्कर मारली. यात एम एच बारा बी एच सहासष्ट चौऱ्याण्णव दुचाकीवरील तरुण गंभीर जखमी झाला आहे. याला ससून रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. टाटा गार्डन चौक भरधाव वेगात पुण्याहून येणारी बस वडगाव शेरीच्या दिशेला वळण घेत असताना खराडेकडून येणाऱ्या दुचाकी स्वाराला समोरून जोरदार टक्कर मारली. दुचाकी पुढच्या चाकाखाली आली. तरुणाच्या डोक्याला मार लागल्याचे समजते. यावेळी तेथून जाणाऱ्या काहींनी अपघात पाहिला आणि वाचवण्यासाठी पुढे धावले. बस चालक बस उभी करून वडगाव शेरीच्या दिशेने पसार झाला, तर कंडक्टर बाजूने जाणाऱ्या इतर बसमध्ये बसून पसार झाला. यावेळी मदतीला आलेल्या तरुणांनी रुग्णवाहिकेला फोन केला. तोपर्यंत पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनीही एकशे आठ क्रमांकावर फोन केला. पाऊण तास झाला तरी रुग्णवाहिका आली नाही. त्या मार्गावरून जाणाऱ्या प्रवासी चारचाकी वाहन चालकाने त्याला आपल्या गाडीत बसून ससून रुग्णालयात भरती केले आहे.
नाही का पाठीमागं नाही का डोक्यावर मार बसवला असता आणि ड्रायव्हर इथं दोन मिनिटं बी नव्हता. ड्रायव्हर डायरेक्ट गडप झाला इथं नाही का जागेवर. आणि कंडक्टर बी होता ते दुसरी बस आली का. हा कंडक्टर आहे.
पीएमपी वाले लय मादर ते पीएमपी वाले.